अंबानीनं अमाप पैसा कमावलेला आहे, अमाप पैसा कमावलेला आहे. वाटेल तेवढा पैसा खर्च करून ते राजकीय नेत्यांना मॅनेज करू शकतात, प्रशासनाला विकत घेऊ शकतात, कोर्टाला मॅनेज करू शकतात, पण या जनतेला मॅनेज करू शकत नाही, ते लक्षात ठेवा. त्याचा पुरावा म्हणजे आज आलेला हा सगळा महापूर आहे. या कोल्हापूरला या कोल्हापूरनं नदीचा महापूर बघितलेला आहे, पण या ठिकाणी माणसाचा महापूर आलेला आहे आणि तो एका मुक्या प्राण्यासाठी आलेला आहे. एका मुक्या प्राण्यासाठी हा सगळा महापूर आलेला आहे. आणि म्हणून याने मी अगदी सुप्रीम कोर्टाला आणि हायकोर्टाला सुद्धा जाहीररित्या एक प्रश्न विचारू इच्छितो. जो वनतारा बेकायदेशीररित्या तिथं काम करतो ती नोंद नाही, मग त्या प्राणी संग्रहालयामध्ये माधुरीला सोडा असा आदेश देण्याची हिंमत न्यायालयाची झालीच कशी, हा माझा सवाल आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानंही असं समजायला नाही पाहिजे की आम्ही दिलेला निर्णय म्हणजे अंतिम निर्णय आहे. संविधानानं जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं आहे त्या संविधानानं महामहिम राष्ट्रपतीकडे अपील करण्याचा अधिकार जनतेला दिलेला आहे, लक्षात ठेवा. आमदार बंटी पाटील साहेबांनी माधुरीला परत आणा म्हणून जवळजवळ अडीच लाख सह्या गोळा केलेल्या आहेत आणि ते राष्ट्रपतींना पाठवलेल्या आहेत. आणि आपण सगळे या माधुरीला महामहिम राष्ट्रपतींनी दयेचा अर्ज स्वीकारून तिला आमच्याकडे सुखरूप पाठवावं म्हणून माधुरीची कैफियत घेऊन आपण सगळे इथं आलेलो आहोत. बारा तास चालत आम्ही आलेलो आहोत. सकाळी साडेपाचला नांदणी सोडलेलं होतं, आता साडेपाच वाजले.
दयेचा आमची माधुरी रडत गेली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही माधुरी नांदणीमध्ये, नांदणी परिसरामध्ये लहान मुलांच्यावर खेळायचे अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. लहान मुलांच्यावर पाण्याचा फवारा उडवताना, त्यांना सोंडेत घेऊन उचलून घेताना, त्या, त्या मुलांना खांद्यावर बसवताना, त्यांच्याकडून पाणी पिताना, केळी, सफरचंद अशा प्रकारचे फळं खाताना तुम्ही बघितलेले आहेत. तिला फळं अतिशय आवडायचे. आपल्या जिनसेन भट्टारक महाराजांचं आणि तिचं नातं वेगळं होतं. हत्ती हा अतिशय हुशार प्राणी असतो. कुणी खायला दिलं तर सोंडे तपासून त्यात काळाविरा आहे का नाही बघून मग हत्ती तोंडामध्ये तो घास घेत असतो. पण माधुरी हत्ती जेव्हा महाराज तिला काही खायला घालायचे त्यावेळी त्याला स्पर्श सुद्धा करत नव्हते. उलट लाडानं महाराजांना सांगायची तोंडात घाला. एकमेव महाराज असे होते की तो तिच्या थेट तोंडामध्ये कणकेचा गोळा किंवा ऊस किंवा फळं घालायची. इतकं नातं त्या दोघांचं दृढ होतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.